हा मैराळडोह तालुका मालेगाव जिल्हा वाशीम येथील घुगे मंडळींचा वाडा. अजूनही या वाड्यात घरं नांदती आहेत. आमची मधवी बहीण सिंधुबाई आणि तिचे मिस्टर चंदूराव यांचं कुटुंब आताही तेथे नांदते आहे. हा वाडा फार जुना आहे. याच्यात एकूण सात आठ कुटुंब राहतात. या वाड्याला लागूनच या चौकामध्ये ही एक माडी दिसते. ही माडी वाडेकरांच्या गणपतीची आहे. लहानपणी आम्ही मामाच्या घरी यायचो तेव्हा या गणपतीच्या मंदिरात लपना झपणी खेळायचो. त्यावेळची मंदिराची आंतरबाह्य रचना सारखीच आहे. या मंदिराचे जे हे खांब आहेत नक्षीदार असे आहेत आणि वर सुद्धा
चष्मा पडल, चष्मा पडल, फुटल खाली.
नक्षीदार कमानी काढलेल्या आहेत. हे जुने माळवद आहे. मंदिराचा आकार छोटा आहे. पुढे एवढीशी थोडी ही बैठक काढलेली आहे. जुन्या काळात हा दरवाजा नव्हता. अलीकडे या मंडळींनी हा दरवाजा निर्माण केला. त्यावेळी हा दरवाजा चालू असायचा. आता ही त्यांची काही सामान स्टोअर करण्याची खोली झालेली आहे. पण या या भागातून आत गेले की गणपती दिसायचा आणि तोही अंधारातच असायचा. त्यामुळे लपाझपणी खेळण्यासाठी ही जागा आम्हा मुलांना फार चांगली होती.
मी माझ्या येऊ घातलेल्या अरे माही माती या आत्मचरित्रात्मक ग्रंथात या गावाबद्दल विस्तृतपणे लिहिलेलं आहे. माझा या गावाशी लहानपणापासूनचा जो लळा आहे त्याचा परिणाम म्हणून मी या गावाच्या पार्श्वभूमीवर पखाल नावाची कादंबरी लिहिली आहे. अर्थात हा गणपती आता इथलं या वाडेवाल्यांचं जागृत असं दैवत बनलेलं आहे. गणेश चतुर्थीच्या काळात इथे फार मोठा सोहळा पहिल्यापासून होतो, आजही होतो. जुन्या काळी माझे बाबा या सोहळ्यासाठी आमच्या गावावरून म्हणजे ब्रह्म्यावरून, ब्रह्मा तालुका जिल्हा वाशीम येथून चार सहा जणांची दिंडी घेऊन दरवर्षी यायची. एकदा रस्त्याने पायी निघाले, कारण त्यावेळेस बसची व्यवस्था नव्हती, होती तर ती फार दूरवरून तेवढेच अंतर पायी येणे वगैरे अशा पद्धतीची होती. म्हणून गाडीवाटेने ते मधातून येत असता त्यांना पुरामुळे या गावापर्यंत येता आलं नाही. मध्येच ते एका तांदळी नावाच्या गावामध्ये रात्रभर मुक्कामी राहिले. अर्थात आज हे मंदिर आणि याचं सगळं <coughs> वैभव डिजिटलाइज झाल्यामुळे समाज माध्यमावर फार मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असते. म्हणून हा व्हिडिओ काढण्याची मलाही इच्छा झाली. जय गणपती बाप्पा.